वंदन. छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा जय महाराष्ट्र. पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना मानाचा जय महाराष्ट्र. आज महाविकास आघाडीची हे सभेसाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी व्यासपीठावर शरद शरदचंद्रजी पवार साहेब व आदरणीय व्यासपीठ, आज ह्या प्रचार सभेला साहेबाला एवढंच सांगू इच्छितो की येणाऱ्या तेरा तारखेला बजरंग बाप्पा सोनवणे यांना तुतारी धारा माणूस या चिन्हावर मतदान करून शिवसैनिक त्यांना प्रचंड मताने निवडून आणणार आहे आणि पंकजाताई मुंडे यांना माहेरी पाठवल्याशिवाय ही शिवसेना आता जिल्ह्यामध्ये शांत बसणार नाहीये. कारण की ज्यावेळेस ज्यावेळेस उद्धव साहेब वर्षावरून बाहेर निघले त्यावेळेस अख्खा महाराष्ट्र रडत होता. त्यावेळेस आता बदला घ्यायची वेळ आलेली. हे मोदी आणि अमित शाह ह्यांना इथं आता गाडल्याशिवाय शिवसैनिक शांत बसणार नाही. जरांगे पाटलांनी आपल्याला सांगितलेलं आहे, ज्यांनी आपल्या आरक्षणाला विरोध केलेला आहे त्याला असं पाच पाच पिढ्या गाडा की परत ते उठता सुद्धा आलं नाही, असं आपल्याला ह्यांना गाडून टाकायचंय. येणाऱ्या तेरा तारखेला प्रचंड मताने आपल्याला बजरंग बाप्पा सोनवणे यांना दिल्लीला पाठवायचंय. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर राष्ट्रवादी पक्षाचे नेते आदरणीय उत्तमरावजी जानकर साहेबांना मी विनंती करतो की आपण सभेला संबोधित करावं.
बीड येथील या विराट सभेला संबोधित करत असताना ज्यांनी अवघा महाराष्ट्र एक हाती आपल्या ताकदीवरती फिरवला ते आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, अनिलजी देशमुख साहेब, राजेशजी टोपे साहेब, संदीपजी क्षीरसागर भैया आणि सन्माननीय मंच मित्रांनो, मी पश्चिम महाराष्ट्रातून येतो आणि आमची निवडणूक मतदान हे सात तारखेला संपलेलं आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिल्यांदा कोंडी फोडण्याचं काम मोहिते पाटील घराणं आणि उत्तमराव जानकर हे दोघेही पहिल्यांदा बाहेर पडून याची सुरुवात केली.
मित्रांनो, ही निवडणूक ही अशा टप्प्यावरती आहे. गेली दहा वर्ष केंद्रामध्ये राज्यामध्ये यांचं सरकार आहे आणि अशाही परिस्थितीमध्ये या भारतीय जनता पार्टीची जी फरफट चालू आहे, दहा वर्षामध्ये यांनी काय विकास केला तरी एका एका मतदारसंघामध्ये दीड दीडशे कोटी रुपये वाटले, हाच यांचा विकास. प्रत्येक तालुक्याला तीस तीस कोटी रुपये आणि त्यामध्ये सुद्धा बनावट नोटा. इतका घसरलेला स्तर राजकारणामध्ये मी माझ्या आयुष्यामध्ये कधी पाहिला नाही. तालुक्यासारख्या ठिकाणी माळशिरसमध्ये नरेंद्र मोदींची सभा म्हणजे बाजा बाजारामध्ये मोदींना फिरवण्याची यांच्यावरती वेळ आली. आणि मित्रांनो, त्या ठिकाणी मोदी काय म्हणले, काय भाषण केलं? बाळू मामाच्या नावानं सांग भलं एवढं आणि जय मल्हार हे दोनच शब्द सांगण्यासाठी आले होते. दुसरं माळशिरसमध्ये सभा घेण्याचं त्यांचं काही प्रयोजन नव्हतं. ना मोदींच्या सभेला कोणी गेलं ना त्यांची लाट आली. मी तुम्हाला आजच ठामपणानं सांगतो की मोदीच्या सभेनंतर माळशिरस तालुक्यामध्ये फक्त पंधरा टक्के मतं भारतीय जनता पार्टीला मिळतील. पेटी उघडल्यानंतर मला निश्चितपणानं सांगा. मी या बीडमध्ये अनेक ठिकाणी फिरलेलो आहे, गावोगाव सगळा धनगर आरक्षणाचा अखेरचा लढा मी या बीड जिल्ह्यामधूनच पेटवलेला होता आणि औरंगाबादच्या आम खास मैदानावरती आपण सभा घेतली होती. मित्रांनो, आपल्याला आरक्षण तर दिलंच नाही, पण कोर्टाचे सुद्धा दरवाजे बंद केले आणि आज डीएम आणि पीएम एवढं दोनच चालू आहे ना. कधी धनगर समाज ज्याला जिल्हा परिषदचा अध्यक्ष केला नाही, उलट पवार साहेबांनी दोन दोन वेळा शिवाजी राऊत असतील आणि आमच्या महिला राष्ट्रवादी पक्षामध्ये असताना दोन वेळा धनगर समाजाला जिल्हा परिषदचे अध्यक्ष, वेगवेगळे सभापती केले, परंतु या डीएमनी आणि पीएमनी कधी केलं नाही. आणि म्हणून तुम्हाला मला सांगायचं आहे, की निश्चितपणानं धनगर <clears throat> समाजाचे आजही नेते त्या ठिकाणी मोदींचा पिवळा फेटा, गोंगडा आणि काठी देऊन सत्कार करत आहेत. ज्याने आपल्याला आरक्षण दिलं नाही त्याच्या हातामध्ये काठी का त्याच्या पाठीमध्ये काठी, त्याच्या पाठीमध्ये काठी घातली पाहिजे. आणि हे सांगण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी मी आलेलो आहे. निश्चितपणानं आज अजित दादा वेगवेगळ्या लोकांना दम देत आहेत, त्या दम मध्ये दम आहे असं मला वाटत नाही. काल अशोक आमचे पवार घोडेश्वर सहकारी साखर कारखान्याचे, त्यांना सांगितलं तुम्हाला पाडूनच टाकेन. इतका दादामध्ये दम राहिलाय का? मोदी कुठंतरी मध्य प्रदेशामध्ये म्हणले, अजित दादाचं नाव घेतलं आणि दादा पक्ष बदलून गेले, माग धरणात मुतले होते आणि नाव घेतल्याबरोबर आता चड्डीत मुतले, मुतले का नाही? आणि म्हणून त्यांच्या धमक्याला घाबरू नका. महाभयानक धमक्या आम्हालाही दिलेल्या होत्या. प्रत्येक नेत्याला घरामध्ये बसवणं आणि या जनतेला तुमच्या बाजूने कुणीच नाही, सगळे नेते, आमदार, खासदार, सगळे मंत्री आमच्या बाजूला आहेत आणि तुम्हाला आव्हाने कुणीच नाही हे दाखवण्याचा दडपशाही आणि झुंडशाही निश्चितपणाने या राज्यामध्ये चालू आहे. तर ते मित्रांनो हातामध्ये निवडणूक घेऊन तुम्हाला आम्हाला ती बंद करावी लागणार आहे, एवढाच सांगण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आपण येणाऱ्या तेरा तारखेला या जिल्ह्यामध्ये चमत्कार घडला पाहिजे, कधीतरी बदललं पाहिजे आणि बदलल्याशिवाय आपल्याला महत्व येत नाही, जनतेला महत्व येत नाही. आणि म्हणून बजरंग बाप्पा सोनवणे या बीडमधून क्रांती करतील एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
यानंतर माजी मंत्री आदरणीय टोपे साहेबांना मी विनंती करतो की सभेला संबोधित करावं.
आपल्या सर्वांचं दैवत आणि तुमचे आमचे सर्वांचे नेते, देशाचे नेते आदरणीय पवार साहेब, मंचावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे ज्येष्ठ सहकारी अनिल देशमुखजी, फौजिया खानजी, आपले लोकप्रिय आमदार श्री संदीप भैया क्षीरसागरजी आणि मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय सहकारी, महाविकास आघाडीचे सर्व घटक, आपले बजरंगबली आता पाच मिनिटात आपल्यामध्ये येणार आहेत, ते प्रचाराला जरा बाहेर होते, ते येण्याच्या अगोदर जरा आपल्या घशातली खरखर दूर करू. बोलो बजरंग बली की, रामकृष्ण हरी. अजून जोरात रामकृष्ण हरी. मित्रांनो मित्रांनो माझं आमला मी आपला शेजारी आहे, आपल्या मराठवाड्यातला आहे आणि त्यामुळं आपल्या सर्वांना विनंती करायला आलेलो आहे की तुमच्या आमच्यात रमणारा जिल्हा परिषद, सहकार, उद्योग सर्व क्षेत्रातला अनुभव असलेला एक कुशल संघटक आणि तुमचा आवाज लोकसभेमध्ये जो बुलंद करू शकेल असा आपला आवडता उमेदवार बजरंग बप्पा सोनवणे यांना निवडून द्या, अशी कळकळीची विनंती मी या ठिकाणी करू इच्छितो. मित्रांनो, मी अगदी थोडक्यात बोलणार. मला एक तीन ओळीचं गीत सांगायचं की ज्या गीताचा अर्थ असा आहे की का महाविकास आघाडीला मतदान द्यायचं. मित्रांनो, या गीतामध्ये असं आहे, कुणी पाहिली झाडी म्हणजे शिंदे गट, कुणी पाहिली झाडी, कुणी चोरली घडी, कुणी दाखवली ईडी, परंतु जनतेच्या मनात मात्र फक्त महाविकास आघाडी. मित्रांनो, हे पक्ष चोराचोरीचं काम, हे लोभ आणि लाभ मिळवून देण्याचं काम, हे धाक दपटशाही करण्याचं काम, खऱ्या अर्थाने सध्याचं राजकारण हे द्वेष, मत्सर, सुडाचं राजकारण, जातीपातीचं राजकारण, धर्मांधतेचं राजकारण, हे राजकारणाची पातळी खाली घालवण्याचं काम भारतीय जनता पार्टीनं केलं. आणि म्हणून आपल्याला भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं नाही, त्याचं कारण पहिलं हे की हे द्वेषाचं राजकारण करतात. मित्रांनो, दुसरं महत्वाचं कारण हे आहे की मोदी गॅरंटी नावाची गॅरंटी ही आता एक्सपायरी डेट झाली. जसं औषध एक्सपायरी डेट होतं तसं एक्सपायरी डेट झालेली ही गॅरंटी संपलेली. ना काही महागाई दूर झाली, ना बेरोजगारी दूर झाली, ना तुम्ही आम्ही सगळे कापूस पिकवणारे, सोयाबीन पिकवणारे शेतकरी आहोत, ना आपला शेतीमालाला भाव मिळाला.
आणि त्यामुळं मित्रांनो, हे सगळं जुमला सरकार आहे, म्हणून आपल्याला भाजपला मतदान करायचं नाही. मित्रांनो, यांचा कारभार भाजपचा ठीक नाही, कारण आपल्या देशावर प्रचंड मोठं कर्ज मोदी सरकारच्या काळामध्ये निर्माण झालं. पन्नास हजार लाख कोटीवरून दोनशे लाख कोटीवर आपलं कर्ज गेलं. तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या डोक्यावर दीड लाख रुपयाचं कर्ज आहे. मोदी सरकारला तुमच्या आमच्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यासाठी पैसे नाहीत, मात्र नीरव मोदी, मेहुल चोक्सी, विजय मल्ल्या आणि अशा पद्धतीचे अडोतीस मोठे उद्योजक ज्यांनी बँका बुडवल्या, तुमच्या आमच्या कष्टाचे पैसे जे बँकेत असतात आणि त्या बँका बुडवल्यानंतर मोदी सरकारने त्यांच्या तिजोरीतून पैसे काढून ह्या बुडव्यांची भरपाई केली. अशा भाजपला मतदान देऊ नका, हेच माझं या निमित्ताने आपल्याला सांगणं आहे. मित्रांनो, मतदान महाविकास आघाडीला, इंडिया आघाडीला का द्यायचं याचे दोनच कारण मी सांगून माझी जागा घेणार. मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं काम म्हणजे आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय उद्धवजी असतील, आदरणीय राहुल गांधी असतील, हे तिघही लोकनेते आहेत. हे कुठल्याही पद्धतीनं विचाराशी तडजोड करत नाहीत. त्यांचं केंद्रबिंदू जर कोणी असेल तर तुम्ही बसलेली जनता मायबाप ही केंद्रबिंदू आहे आणि त्यामुळं आपल्याला मित्रांनो त्यांना आधार आणि साथ दिली पाहिजे. मित्रांनो, आज मला आपल्याला सांगायचं की महाविकास आघाडीचे अत्यंत महत्वाची जी गॅरंटी कार्ड झालेलं आहे त्यातल्या दोन गॅरंट्या मला फक्त सांगायच्या. पहिली गॅरंटी, जो सुशिक्षित मुलगा आहे तो प्रत्येक डिप्लोमा किंवा डिग्री झालेल्या मुलाला नोकरी पक्की आणि नोकरी बरोबरच कुठल्याही परिस्थितीत विद्या वेतन एक लाख रुपयाचं प्रतिवर्षी मिळणार म्हणजे मिळणार, हा महत्वाचा निर्धार त्या ठिकाणी झालेला आहे. मित्रांनो, दुसरा म्हणजे गरीब महिलेला एक लाख रुपये दरवर्षी मिळणार आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना स्वामीनाथनच्या माध्यमातून कायदेशीर त्या ठिकाणी शेतीमालाला हक्काचा भाव मिळणार, हा महत्वाचा भाग. आणि त्यामुळं माझं आपल्याला सगळ्यांना सांगणं आहे, या कारणासाठी मतदान करा. मी एकच सांगेल की मतदान एवढं महत्वाचं आहे की आपल्याला एवढंच एका शेरच्या माध्यमातून सांगेल, ना समझोगे ना समझोगे तो मिट जाओगे हिंदुस्तान वालो, तुम्हारी दास्ता तक ना रहेगी दास्तानों में. अशा पद्धतीचं महत्व या उद्याच्या मतदानाचं आहे. म्हणून तुतारी वाजवणाऱ्याला माणसाला मतदान द्या आणि मोठ्या मतांनी निवडून आणा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कॉम्रेड नामदेव चव्हाण यांनी व्यासपीठावर यावं ही त्यांना विनंती आहे. यानंतर महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री आदरणीय अनिल देशमुख साहेब यांना विनंती करतो की त्यांनी मनोगत व्यक्त करावं.
आजच्या या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं आयोजित आजच्या या सांगता सभेला उपस्थित देशाचे नेते, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय शरद पवार साहेब, मंचावर उपस्थित असलेली सर्व मान्यवर मंडळी, त्यामध्ये काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, आप, सीपीआय, सीपीएम, विविध सर्व मित्र पक्षाची सर्व सन्मान्य मंडळी, या बीड शहराचे सन्माननीय आमदार संदीपजी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, अतिशय महत्वाची अशी लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. आणि आपल्याला सांगतो की पहिल्या टप्प्यामध्ये आमच्या विदर्भामध्ये निवडणुका झाल्या, दुसऱ्या टप्प्यामध्ये सव्वीस एप्रिलला आमच्या विदर्भामध्ये निवडणुका झाल्या, तिसऱ्या टप्प्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये निवडणुका झाल्यात, बारामती, सातारा या संपूर्ण भागामध्ये. आणि या तिन्ही टप्प्याच्या निवडणुकीचे ज्या पद्धतीची परिस्थिती आपण पाहतो, ज्या पद्धतीचे निकाल येणार आहे, या तिन्ही टप्प्याच्या निवडणुकीमध्ये चमत्कार घडणार आहे अशा प्रकारची संपूर्ण मतदारसंघामध्ये परिस्थिती आहे. या चौथ्या टप्प्याच्या निवडणुकीमध्ये सुद्धा या संपूर्ण भागाचं वातावरण अतिशय चांगलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या विरुद्ध केंद्रातली आणि राज्यातली याच्या विरुद्ध अतिशय राग त्या निमित्तानं लोकांच्या मनामध्ये आहे. कारण की या सरकारने, केंद्राचं सरकार असो की राज्याचं सरकार असो, महागाईच्या बाबतीत परिस्थिती काय आहे, बेरोजगारीच्या बाबतीत परिस्थिती काय आहे, शेतकऱ्यांच्या बाबतीत परिस्थिती काय आहे, ह्या सर्व गोष्टी आपल्याला माहीत आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर याच आपल्याला या भागामध्ये मोठ्या प्रमाणात कापूस होतो, काही भागामध्ये सोयाबीन होते. दोन अडीच वर्षापूर्वीचा हंगाम आठवा, जेव्हा शरद पवार साहेब आणि उद्धवजी ठाकरे यांचं सरकार होतं, त्यावेळेस कापसाला जवळजवळ बारा हजार, साडेबारा हजार, तेरा, साडेतेरा हजार पर्यंत भाव मिळाले होते. यावर्षी कापसाला काय भाव मिळाले? सहा हजार पासून सुरुवात झाली, आता कुठं सहा, साडेसहा, सात हजारापर्यंत भाव गेले. याचं कारण बंधू आणि भगिनी समजून घेतलं पाहिजे. या बीजेपी सरकारने जे कापड तयार करणारे कारखानदार आहेत त्यांना कमी भावामध्ये कापूस मिळाला पाहिजे म्हणून परदेशातनं कापूस आयात केला, त्याच्यामुळे कापसाला भाव मिळाले नाही. आणि ज्या पद्धतीनं कापसाची आयात परदेशात करायला पाहिजे होती ती केली नाही, त्यामुळे कापसाला भाव मिळाले नाही, मोठ्या प्रमाणात आपलं नुकसान झालं.
हे सरकार किती खोटं बोलतंय, मी काही जास्ती बोलणार नाही कारण की आदरणीय शरद पवार साहेब बोलणार आहे नंतर. हे सरकार किती खोटं बोलतंय याच्या बाबतीत काही गोष्टी मी आपल्यासमोर इथे सांगणार आहे. ते केंद्रातले नेते असो की ते राज्यातले नेते असो, कशा पद्धतीनं खोटं बोलून जनतेची दिशाभूल हे सरकार करताय हे आपण आपल्याला आपल्याला माहीत आहे. काही वर्षापूर्वी भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी शेतकऱ्यांना एक आश्वासन दिलं होतं आणि शेतकऱ्यांना त्यांनी सांगितलं होतं की दोन हजार बावीस पर्यंत आम्ही शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू. झालं का उत्पन्न दुप्पट? नाही झालं. अरे आत्महत्या दुप्पट झाल्या पण शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं नाही. अशा प्रकारची परिस्थिती आहे. आपल्याला नरेंद्र मोदी यांनी सहा वर्षापूर्वी काही भाषण दिलं होतं ते आपल्याला त्या निमित्तानं ऐकवतो कशा पद्धतीने त्यांनी खोटं आश्वासन आपल्याला उत्पन्न दुप्पट करू म्हणून दाखव दिलं होतं, ते आपल्याला या ठिकाणी मी या स्क्रीनवर दाखवतो. लाव रे तो व्हिडिओ, लाव जरा.
एक बहुत बड़ा सपना देखा है और ये सपना हिंदुस्तान के हर किसान के भाग्य को बदलने का सपना है. हमारा सपना है दो हज़ार बाईस, जब भारत की आजादी के पचहत्तर साल होंगे, आजादी के पचहत्तर साल जब हो, हमारे देश के किसान की आय डबल होनी चाहिए, दो गुना होनी चाहिए और उसके लिए हम काम कर रहे हैं.
ऐकलं का? नरेंद्र मोदी साहेबांनी स्वतः आश्वासन झालं का पूर्ण? झाली का त्यांची गॅरंटी पूर्ण? नाही. तशाच पद्धतीनं नरेंद्र मोदी साहेबांनी असं सहा सात वर्षापूर्वी आश्वासन दिलं होतं की प्रत्येकाच्या घरी आम्ही प्रत्येकाच्या प्रत्येक परिवाराला आम्ही घर देऊ, घरकुल देऊ, अशा पद्धतीचं आश्वासन सुद्धा नरेंद्र मोदी साहेबांनी दिलं होतं. आणि ते घरकुल दोन हजार बावीस पर्यंत देऊ त्यांनी सांगितलं होतं. त्याचा सुद्धा जरा व्हिडिओ पाहा तुम्ही काय बोलले होते ते.
पुढे आली आहे.
मैंने मन में ठान के रखी है कि दो हज़ार बाईस जब भारत की आजादी के पचहत्तर साल होंगे, अभी चार साल बाकी है, दो हज़ार बाईस जब भारत की आजादी के पचहत्तर साल होंगे, इस देश में एक भी परिवार ऐसा नहीं होगा जिसका अपना खुद का घर.
खरी गोष्ट आहे का? अरे आपल्या गाव खेड्यात घरकुल भेटलं का प्रत्येक परिवाराला?
तो बिचारा सरपंच लहानसा कोटा देते, पन्नास घराचा कोटा कोटा देते, गावात मागण्यावाले दोनशे लोक, कुठं तो सरपंच तिथं घर देणार आहे? अशा पद्धतीने यांनी एक खोटं आश्वासन दिलं होतं. या बदल्या या महिन्याभरामध्ये जेव्हापासनं महाराष्ट्रामध्ये निवडणुका चालू झाल्या तेव्हापासनं मोठ्या प्रमाणात नरेंद्र मोदी साहेबांचे दौरे त्या निमित्तानं महाराष्ट्रात चालू आहे. मधात नरेंद्र मोदी साहेब आले होते आणि आता इलेक्शन आलं म्हणून शरद पवार साहेबांवर काहीतरी टीका करायला पाहिजे म्हणून त्यांनी शरद पवार साहेबांवर काय टीका केली होती की कृषी मंत्री म्हणून शरद पवार साहेबांनी काय केलं. तुम्हाला एक आठवण करून देतो मी, तुम्हाला आठवण करून देतो, या नरेंद्र मोदी साहेबांनी एका वर्तमानपत्राच्या वरिष्ठ पत्रकाराला मुलाखत देताना त्यांनी जेव्हा त्या पत्रकारांनी प्रश्न विचारला पवार साहेबांच्या बद्दल आणि त्यांनी कशा पद्धतीनं कृषी खात्यामध्ये काम केलं अशा पद्धतीचा जेव्हा नरेंद्र मोदी यांना प्रश्न विचारला त्यावेळेस त्याच नरेंद्र मोदींनी काय बोलले होते मी आपल्याला सांगतो. त्या बोलताना नरेंद्र मोदी म्हणाले होते की पवारांचे प्रत्येक पाऊल शेती आणि शेतकऱ्यांच्या विकासाच्या दिशेनेच. त्यानंतर पुढे त्यांनी दोन दोन लाईनी परत वाचून दाखवतो. नरेंद्र मोदी साहेबांनी परत पुढे म्हटलं होतं की शेतीमालाच्या किमान आधारभूत किमतीमध्ये वाढ करून देण्यासाठी कृषी मंत्री या नात्याने केंद्रीय मंत्रिमंडळात शरद पवार साहेबांनी जो संघर्ष केला याची मला पूर्ण कल्पना आहे. त्यांच्या सातत्याचा आग्रह व दबावामुळेच त्यामुळे शेतमालाला चांगल्या पद्धतीनं लक्षणीय त्याच्या किमतीमध्ये वाढ मिळाली, हे सत्य कोणी नाकारू शकत नाही. आणि त्याच्यामुळे शरद पवार साहेब हे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचे मसीहा आहेत अशा पद्धतीनं नरेंद्र मोदी साहेबांनी स्वतः आपल्या मुलाखतीमध्ये सांगितलं होतं. आणि तेच आता निवडणुकीच्या दृष्टीनं या विदर्भ महाराष्ट्रात आले तर आता उलट्या गोष्टी करतायत, शरद पवार साहेब टीका करतायत, ही गोष्ट सुद्धा आपण समजून घेतली पाहिजे. तुम्ही केंद्रातले नेते घ्या की राज्यातले नेते घ्या, सर्व एक नंबरचे खोटारडे. खोटं बोलल्याशिवाय त्यांना आठवत नाही. एक तुम्हाला देवेंद्र फडणवीस, एक देवेंद्र फडणवीस याचा इंटरव्ह्यू मी आपल्याला दाखवतो की देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना जेव्हा पत्रकारांनी प्रश्न विचारला की अजितदादाच्या बाबतीत तुम्हाला काय, अजितदादाला तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला तुमच्याबरोबर घेणार का, अशा पद्धतीचा दोन तीन वर्षापूर्वी जेव्हा त्यांना प्रश्न विचारला होता देवेंद्र फडणवीसला, त्यावेळेस देवेंद्र फडणवीसजी काय बोलले होते ते दोन मिनिटात आपण ऐका.
समजा अजित पवार जर उद्या भाजपमध्ये आले तर सिंचन घोटाळा महाराष्ट्रात झालाच नव्हता असं तुम्ही म्हणणार?
एक गोष्ट लक्षात घ्या, अजित पवारांना भाजपमध्ये स्थान नाही, कुठल्याही परिस्थितीत नाही. हा जो सिंचन घोटाळा आहे, या सिंचन घोटाळ्याची चौकशी आमचं सरकार पूर्ण करेल आणि याच्यातले जे जे दोषी असतील, जे जे कुठले असतो, राष्ट्रवादीचे असो, इतर कुठल्या पक्षाचे असो, प्रत्येक व्यक्तीवर त्या ठिकाणी कारवाई होईलच. तर आमचं सरकार आल्यानंतर अजितदादा चक्की पिसिंग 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 अँड पिसिंग.
अशा पद्धतीनं हे सर्व देशाच्या, महाराष्ट्राच्या बाहेरच्या आणि महाराष्ट्रातले नेते सर्व कशा पद्धतीने खोटं बोलतात ते आपण पाहिलं. अरे ईडीचा धाक दाखवतात. दिल्लीमध्ये आपचे मुख्यमंत्री जनतेतून निवडून आलेल्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात टाकला. तिकडे आदिवासी मुख्यमंत्री झारखंड त्यांना तुरुंगात टाकला. महाराष्ट्रातील शिवसेनेचे नेते संजय राऊत यांना तुरुंगात टाकला. अनिल देशमुख मला स्वतः तुरुंगात टाकला. आपल्याला सांगतो, मी जेव्हा महाराष्ट्राचा गृहमंत्री होतो त्यावेळेस मुकेश अंबानी यांच्या घरासमोर एका स्कॉर्पिओ गाडीमध्ये बॉम्ब ठेवण्यात आला. बॉम्ब ठेवण्यात आल्यानंतर आम्ही त्याची चौकशी चालू केली. चौकशी चालू केल्यानंतर ज्या स्कॉर्पिओ गाडीचा मालक याची आठ दिवसामध्ये हत्या करण्यात आली. आणि याची जेव्हा आम्ही चौकशी चालू केली त्यावेळेस चौकशीमध्ये आम्हाला आढळलं की त्यावेळेसचे मुंबईचे पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हे संपूर्ण प्रकरण केलं होतं. ते केल्यानंतर मी गृहमंत्री म्हणून त्या परमबीर सिंगला सस्पेंड केलं, त्याला सरकारी नोकरीतून काही लोकांना काढून टाकला. त्याच्यानंतर या आमच्या नागपूरच्या देवेंद्र फडणवीस यांनी त्या परमबीर सिंगला पकडला आणि सांगितलं की अनिल देशमुखनी तुझ्यावर तुला सस्पेंड केला, तुझ्या सहकाऱ्यांना सरकारी नोकरीतून काढून टाकला, त्याच्यावर तू काही आरोप कर. या देवेंद्र फडणवीसनी माझ्यावर त्या परमबीर सिंगला आरोप करायला लावला, माझ्यावर शंभर कोटीचा आरोप झाला. ईडी लावली यांनी, मला तुरुंगात टाकला. त्याची पाच सहा महिने चौकशी झाली. चौकशी झाल्यानंतर केस हायकोर्टात गेली. हायकोर्टाने पाच सहा महिने ऐकून घेतला आणि निकाल हायकोर्टाने दिला. न्यायमूर्ती चांदीवालने निकाल दिला. आणि हायकोर्टाने सुद्धा सांगितलं की या संपूर्ण प्रकरणामध्ये काही तथ्य नाही. अनिल देशमुखवर जे आरोप झाले त्याचे